नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकतोय ती चुकतीये का? लेखिका खुशी आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. लिहिणारा लिहून जातो, वाचणारा वाचून जातो, पण विचार मात्र कोणीच करत नाही. असं का? कोणतीच स्त्री तिच्या वेदना न मांडता ती फक्त सहन करते. का असं? ती सावरते, ती सांभाळते, ती जपते, ती निभवते, ती साकारते, ती अनुभवते, ती जगते, ती सहन करते. तो तोडतो, ती जोडते, ती आधार बनते. ती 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 सगळं काही ती करतीये, तरी तिचेच तिला तू चुकली असं बोलतात. खरंच ती चुकतीये का? करायला गेलं तर माणूस दगडाचे सोने करेल. मग का नाही तो माणूस माणसातली माणुसकी दाखवू शकत? सगळ्यांना सारखं बनवायला देवाने जर तो देव आपल्यात बनवताना भेदभाव करत नाही, तर मग आपण माणसं कोणा एकाला कमी का लेखतो? या 138 लोकसंख्या असलेल्या जगात एक मुलगी आजही सुरक्षित का नाही? हजारो कायदे, कलम आहेत तिच्या सुरक्षेसाठी, पण ते फक्त बोलायला, त्याचा उपयोग काहीच होत नाही. जिथे मुलगी तिच्या स्वतःच्या घरातच सुरक्षितपणे जगू शकत नाही, ती या धावपळीच्या जगात कशी स्वतःला सावरेल? बोलणं तर फार सोपं असतं हो. तू तुझं आयुष्य बघ, का लोकांचा समाजाचा विचार करती? कर तुला काय हवं ते, तुला आनंद मिळेल ते, जग तुझं आयुष्य तुझ्या इच्छेने. छान वाटतं ना हो हे शब्द ऐकायला, पण हे सत्यात नाही ना उतरत. अहो खूप कठीण असतं मुलगी म्हणून राहणं. लाडात वाढलेली पुढे जाऊन सगळ्याचे लाड पुरवते. नात्याचा धागा जेवढा जास्त घट्ट असेल तेवढं ते नातं घट्ट असतं. मुलगी ही नात्याचाच धागा असते आणि तिचं वागणं, बोलणं, सांभाळून घेणे, माणसांची मनं जपणं हा त्या नात्याचा घट्टपणा असतो. बाबांची राजकुमारीपासून सुरू झालेला प्रवास कधी आईपर्यंत पोहोचतो हे कळतच नाही. सगळ्यांना बांधून ठेवण्यात एवढी रमून जाते की तिचं आयुष्य आहे हे ती विसरूनच जाते. कधी कोणाची मुलगी तर कधी ताई, कधी कोणाची पत्नी तर कधी वहिनी, कधी कोणाची आई तर कधी जाऊबाई, कधी कोणाची प्रेयसी तर कोणाची मैत्रीण, कधी कोणाची बॉस तर कधी सहकारी, कधी कोणाची जीवनसाथी तर कधी प्रेरणा, कधी दुर्गा तर कधी अन्नपूर्णा, कधी लक्ष्मी तर कधी सरस्वती, कधी रणरागिणी तर कधी शांतिप्रिया. किती तिची रूपं.
प्रत्येक गोष्टीत ती आहे. तरी ती चुकीची? काळानुसार माणूस बदलतो, पण त्यांचे विचार अजूनही जुनाटच आहेत. म्हणून काय आजही स्त्री चार भिंतीत गुरफटलेली आहे? ती तिच्या सुखासाठी नाही तर इतरांच्या सुखासाठी झटते आहे. प्रथा, परंपरा, संस्कृती, रिवाज तिला बांधून ठेवलेले आहेत. स्वतःचा आनंद समोरच्याच्या आनंदात बघणारी ती एकटीच असते. ती चुकली तर बोलणारे हजारो लोक असतील, पण ती जिंकली तर उलट तिला जास्त पंख फडफडायला लागले असे बोलतात. जगासमोर दाखवताना आम्ही मान देतो तिला आणि मागे काय करतात? तिच्या अस्तित्वाचा खेळ मांडतात. हे जग असंच आहे. स्वतःचा गुन्हा कधीच कबूल करत नाही. उलट समोरच्यावर आरोप करून 4 फूट लांब होतो. काही काही खरंच महान लोक असतात ज्यांना वाटतं की मुलगी ही खूप आनंदी आहे, थाटामाटात राहते, हवं तेव्हा सगळं मिळतं. पण तुम्ही कोणी तिचं आयुष्य जगलाय का? जे बाहेरून दिसतं तेच सत्यात आहे हे ठरवणं चूक आहे. जेव्हा जवळून बघाल तेव्हा त्यांचं सत्य कळेल. ती असते सगळ्यांसाठी, पण तिच्यासाठी कधीच कोणी नसतं. तिची ओळख काय तर ती एक परकी आहे. आमचा अधिकार आहे तुला बोलायचा असे शब्द जेव्हा कानावर पडतात तेव्हा जाणीव होते की आपण कोणाची तरी अमानत आहोत म्हणून. पण का असं ना? तीही माणूसच आहे ना? मग तिला तिचा अधिकार का नाही? नाही का तिला तिचा स्व? तिचं आयुष्य हे असंच कोड्यात? लहानाची मोठी होते आणि आईवडिलांची जबाबदारी वाढते. मग लग्न करून सासरी जाते तेव्हा कोठे आईवडिलांची काळजी संपते. तिचा संसार चांगला चालला, मुलं झाली की ती देवाघरी जायला मोकळी, असा विचार प्रत्येक मुलीचे जन्मदाते करतात. तिला तिच्या कर्तव्य, जबाबदाऱ्या नीट सांभाळायला शिकली की झालं. एवढा छोटा तर तिचा जीव, नुकतीच चालायला शिकलेली, तिच्यावरती घरची जबाबदारी येते. तिचं बालपण तर जसं हरवून जातं. शिक्षण पूर्ण करून ती काम करू लागते. आता कुठे जगत होती ती, लगेच लग्न होतं. सगळं काही नवीन. वर्ष तर माणसांना समजून घ्यायला जातं. त्यात मुलं होतात, अजून एक जबाबदारी वाढते. पुढे त्यांचं शिक्षण, लग्न, मुलं, संसार सगळं करता करता तिला स्वतःसाठी वेळ मिळतच नाही. वय वाढतं आणि कधी तो शेवटचा दिवस येतो तेही कळत नाही.
असा हा प्रवास संपला तेही तिला कळत नाही. यातना सोसणारी ती एकटीच असते. सगळ्यांच्या नजरेआड ती तिचं अस्तित्व साकारत असते. ती हळवी आहे कारण तिला कोणाचा आधार नाही. मन मोकळं करायला तिला डायरी, हा निसर्ग अशा गोष्टी भेटतात. दुःखाची खरी व्याख्या तर तीच सांगू शकते, जी प्रत्येक सेकंदाला खूप कठीण प्रसंगाला सामोरे जात असते. तिने साहसी, खंबीर असायला हवं असं बोलतात लोक तेव्हा हसू येतं. का माहितीये का? कारण ती खंबीर तेव्हाच होईल जेव्हा तिला तिचं अस्तित्व मोकळ्या मनाने जगता येईल. असं लपवून छपवून तर राजनीती केली जाते. तिचं जगणंही आता राजनीतीसारखं झालंय म्हणायचं. प्रश्नाला उत्तर असतं तर उत्तराला प्रश्न. तिच्या गालावर ओघळणाऱ्या त्या थेंबाला काय असेल प्रश्न आणि काय असेल उत्तर? समजेल का तिची भावना, जी कुठेतरी नजरेआड लपलेली आहे? तरी का तिला हा प्रश्न पडावा की ती चुकतीये का? तुम्हाला कथा आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.